नमस्कार, कोमल नेटके या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे रंगपंचमी. रंगपंचमी विशेष आज आहे मढी आणि माळिंबा यांची यात्रा, म्हणजे नवनाथांची यात्रा. तर तुम्ही नक्की नवनाथांच्या यात्रेला येतात का नाही येतात, मला हे नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तर चाललेलो आहोत. चला, मी तुम्हाला पण तिथे दाखवन की रंगपंचमीची यात्रा कशी असते. तर चला.
इथे प्रसादासाठी ना शिरा केला होता. मग इथं म्हणलं निवदाला पण होईल आणि तिथे वाटण्यासाठी पण शिरा केला. तर मग इथे देवांचे पूजन केलं, देवांना इथे धुतलं, मग देवपूजा केली. देवपूजा केल्याच्यानंतर इथे त्यांना पण नैवेद्य ठेवला. मग सगळं काम बीम आवरल्याच्या नंतर आम्ही ना थोडंसं ऊन उतरल्यावरच निघलो होतो, कारण की पोरं पण सोबत होते, म्हणजेच लेकरं पण सोबत होते. मग काही इथं तरी पण ऊन होतंच, पण म्हणलं चला 3-4 वाजता थोडंसं एवढं ऊन नसतं, ऊन उतरलेलं होतं म्हणून आम्ही निघालो. भरपूर उशीर झालेला होता. मग काही इथं रस्त्यात आहे ना अशा बैलगाड्या पाहून लेकरांना खूप भारी वाटलं. माळिंबा आणि मढीच्या कमानीपर्यंत आलो होतो. कमानीपर्यंत आल्याच्यानंतर थोडं कुठंतरी बरं वाटलं. तर मग तेव्हा निम्मं ऊन उतरलेलं होतं, मग काही नाही वाटलं. मग काही इथं आम्ही फायनली मेन दरबारामध्ये पोचलो होतो, म्हणजेच माळिंबा गडावर, म्हणजे गर्भगिरी पर्वतावर आम्ही इथे पोचलो होतो, म्हणजेच माळिंबा. तर मग काही इथे पोचल्याच्या नंतर तुम्ही बघू शकताय किती गर्दी होती, काय सांगू तुम्हाला. गर्दीतून आम्ही थोडं थोडं जेवढं माझ्याच्यानी तेवढ्या क्लिप मी घेतल्या होत्या, कारण की गर्दीत आहे ना अलाउड पण नव्हतं तिथं, नाही का, फोन वापरायचा पण नव्हता अलाउड. पण म्हणलं चला कसं तरी आपण ॲडजस्ट करू. मग काही इथं आम्ही ॲडजस्ट केलं होतं, मीच स्वतःने ॲडजस्ट केलं होतं. म्हणलं काय, तुम्ही बघू शकता इथं रेवड्या परत प्रसाद भरपूर होते. लोकांनी इतकी गर्दी केली होती ना, काय सांगू तुम्हाला. आणि लेकरांनी ना अशा वस्तू पाहिल्या ना तर भरपूर येड्यावानी करतात. मग काय फायनली आम्ही इथे दरबाराच्या बाहेर पोहोचलो होतो, म्हणजे तिथून आलो होतो. मग काय इथं आल्याच्या नंतर आम्ही ना सर्वात आधी ना तोंड हातपाय तोंड धुतल्याशिवाय ना आतमध्ये जाऊ पण नाही, आणि ते तोंड हातपाय धुतल्याशिवाय ते बरोबर पण नाही वाटत. तुम्हाला तर बरोबर वाटतं का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तर सगळ्यांनी आधी तोंड हातपाय धुवून घेतले. तोंड हातपाय धुतल्याच्या नंतरच आम्ही आतमध्ये गेलो. मग काय आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही बघा इतक्या मस्त मस्त छबीने म्हणजेच काठ्या, मानाच्या काठ्या इथं नाचवत होते. ढोल नगाडे ताशांच्या ठेक्यांवर इथं मानाच्या काठ्या नाचवत होते. कारण की आज होती ना रंगपंचमी. रंगपंचमी विशेष माळिंबा यात्रा असते, मढी यात्रा असते. आम्हाला माळिंब्यामध्येच भरपूर उशीर झाला तर म्हणून मढीमध्ये आम्ही गेलतो, पण तिथे पूर्ण अंधार झाला होता, म्हणून तो व्हिडिओ मी घेतलेला नाही आहे, कारण की लेकरं पण होते आणि ट्रॅफिक पण भरपूर होतं, कारण की लेकरं सोबत असताना आणि मढीमध्ये भरपूर गर्दी असल्यामुळे ना मला ना मढीची क्लिप घेता पण नाही आली. आणि मग म्हणलं चला इथं तर मी घेतली होती, कारण की आम्ही इथे लवकर पोचलो होतो त्यामुळे. मग काही इथं तुम्ही बघू शकता इथं मानाच्या काट्यांचं पण दर्शन होत होतं. आणि मग इथे पालखी पण आली होती, आम्ही इथे पालखीचं पण दर्शन घेतलं.
पालखीचं दर्शन घेतल्याच्या नंतर तुम्ही बघा, इथे एकदम कडक पोलीस स्टाफ होता, कारण की पोलीस स्टाफनी पण इथं व्यवस्थित हे केलेलं होतं, कारण की ना दर्शनासाठी भाविक भक्त तेवढे आलेच होते. त्याच्यामुळे ना दंगाबिंगा न होण्यासाठी पण इथे ते पोलीस स्टाफ होते. मग काही इथं सर्वांनी पालखीचं दर्शन घेतलं. पालखीचं दर्शन घेतल्याच्या नंतर आहे ना आम्ही परत आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्याच्या नंतर इथे इतक्या काठ्या नाचवत होते लोक, इतक्या काठ्या, मानाच्या काठ्या, काय सांगू तुम्हाला. ते बघून आहे ना इतकं भारी वाटत होतं ना, एकदम मस्त. मग म्हणलं चला आता इथं इथपर्यंत आलो, मग आतमध्ये जा. आम्ही इथे मुखदर्शनच घेतलं होतं, कारण की मुखदर्शन घेण्याचं कारण असं, कारण की लेकरं पण सोबत होते आणि आतमध्ये जाण्या अगोदर आम्हाला इथे भरपूर उशीर, ऑलरेडी आधीच उशीर झाला होता. त्यामुळे आम्ही इथून बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण की आतमध्ये एवढी गर्दी होती ना, मुंगी जायलासुद्धा रस्ता नव्हता. म्हणलं लेकरं सोबत आहे आणि लेकरांना कुठे घेऊन जायचं. नेक्स्ट टाईम आम्ही आतमधूनच दर्शन घेणार आहोत, कारण की ह्यावेळेस भरपूर गर्दी होती. त्याच्यामुळे जाऊ दे, देवाच्या दारामध्ये गेलं म्हणजे हेच महत्त्वाचं आहे, की असं नाही की देवाच्या तोंडासमोरच जा असं तर नाही, कारण की लेकरांची पण इथे काळजी घ्यावं लागणार आहे, कारण की गर्दी पण भरपूर होती त्याच्यामुळे. मग काही इथं सगळं दर्शन बिर्शन सगळं रिलॅक्स झाल्याच्यानंतर यांना दोघांना इथे मी मस्त गार्डनमध्ये बसवलं. मग तो जो प्रसाद घरून आणला होता ना, तो इथं सर्वांना मी इथे वाटला. वाटल्याच्यानंतर आम्ही मढी मढी पण केली. मढी केल्याच्यानंतर आम्ही इथं 2-3 मिनटासाठी इथं लेकरांना ज्यूस पाजला, म्हणजेच लस्सी बिस्सी पाजली. मग तिथून आम्ही घरी गेलो. तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला?